कुही परिसरात प्लायवुड कंपनीला आग, शॉर्टसर्किटचा अंदाज, संपूर्ण साहित्याची साहित्य जळून खाक. शहरालगतच्या एम I D C परिसरात असलेल्या इहा प्लायवुड कं मॅन्युफॅक्चरिंग कंपनीला सोमवारी दिनांक सहाला मध्यरात्री अडीच वाजताच्या सुमारास आग लागली. या आगीत कंपनीतील तयार प्लायवुड, कच्चा माल आणि यंत्रसामुग्री जळून खाक झाली असून आगीच्या उष्णतेमुळे कंपनीचे शेडही वितळून जमीनदोस्त झाले आहे. ही आग शॉर्टसर्किटमुळे लागल्याचा प्राथमिक अंदाज व्यक्त केला जात आहे. या कंपनीत एका शिफ्टमध्ये काम चालत असल्याने रात्रीच्या वेळी कंपनी बंद होती, त्यामुळे आत कुणीही नव्हते. दरम्यान मध्यरात्री कंपनीतून मोठा मोठ्या प्रमाणात धूर निघत असल्याचे परिसरातील राहणाऱ्या नागरिकांच्या लक्षात आले. आत ला आग लागल्याचे स्पष्ट होताच नागरिकांनी आधी पोलिसांना सूचना दिली. पक्के प्लायवुड व त्याला लागणारा कच्चा माल ज्वलनशील असल्याने काही वेळात आगीने उग्र रूप धारण केले. त्यामुळे नागपूर महानगरपालिका, उमरेड महानगरपालिका व मौद नगरपंचायतच्या अग्निशामक दलाला पाचारण करण्यात आले. तिन्ही ठिकाणच्या अग्निशामक दलाच्या जवानांनी अथक परिश्रम करीत काही तासांनी आगीवर नियंत्रण मिळवले. तोपर्यंत आतील संपूर्ण प्लायवुड, कच्चा माल, मशीन व इतर साहित्य जळून खाक झाले. शिवाय आगीच्या उष्णतेमुळे शेडही खराब झाले व कोलमडले. या आगीमु आगीमुळे नेमके किती नुकसान झाले हे कळू शकले नाही. ही आग शॉर्ट सर्किटमुळे लागल्याचा प्राथमिक अंदाज व्यक्त केला जात आहे.